Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नको त्या खर्चाला आळा देत शालेय उपयोगी वस्तूचे वाटप करीत साहिल सय्यद यांचा वाढदिवस साजरा. आजकाल वाढदिवस जोरजोरात साजरा करण्याची तरुणाईमध्ये होड लागलेली असते. मोठमोठे होर्डिंग्स, बॅनरबाजी, रोषणाई, मोठमोठ्या आवाजातील रंगबिरंगी आकाशात उडवणारे फटाकडे या सर्वांना फाटा देत साहिल सय्यद यांनी वाढदिवस समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना सामाजिक उपक्रम राबवत गरजवंत वस्तूंचे शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके वाटप करत तसेच जीवनावश्यक वस्तूचे वाटप सामाजिक कार्यकर्ते समीर शेख यांच्या हस्ते करत मस्जिद फैजानुल नबी येथे साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी साजिद सय्यद, आझिम शेख, शाहिद शेख, नूर सय्यद, हसीफ खान, मुजम्मिल शेख, अब्रार शेख, शाहरुख शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त मुकुंदनगर या ठिकाणी फैजुन्नबी मस्जिद येथे असलेल्या काही आपले जे बालक आहेत, ते धार्मिक शिक्षण घेतात, त्यांना काही शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले व त्याचप्रमाणे त्यांना थंडीचे काही साहित्य या ठिकाणी उपलब्ध करून दिले व आमचे मित्र समीरभाई हे सुद्धा येथील या ठिकाणी उपलब्ध होते आणि यांनीसुद्धा त्या मुलांसंग त्यांच्या काही त्यांचे प्रश्न विचारून त्यांचे जे उत्तर उत्तर मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी केलं. त्यांनी पण त्यांच्यातर्फे बरेच या ठिकाणी वस्तू त्या ठिकाणी दिलेत. भविष्यात देखील असेच कार्यक्रम आम्ही राबवत राहू व वाढदिवसानिमित्त जो वायफट खर्च होतो या टा हा टाळून बालकांसाठी आपण काय करू शकतो याच्यावर आपण विचार करण्याचा प्रयत्न करू.
Zero News, it's news impact.